रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Juhu कोळीवाड्यात पाण्यासाठी रहिवाशांची वणवण. मनोज जरांगे पाटलांची उपोषणाची तारीख बदलली, आठ जूनपासून उपोषण सुरू होणार. मतमोजणीत गडबड आढळल्यास व्हिडिओ पाठवा, काँग्रेसने जारी केला हेल्पलाईन क्रमांक. पायाखालची वाळू सरकल्याने धंगेकर रडीचा डाव खेळतायत, धीरज घाटेंची टीका. चोराचा अजब कारनामा, चोरी करायला घरात शिरला आणि एसीच्या थंडगार गारव्यात झोपून गेला, लखनौमधील घटना. घर फोडून चांदीसह ऐवज चोरणारे दोघेजण जेरबंद, गोंदिया शहर पोलिसांची कारवाई. खून करून शेतकऱ्याचा मृतदेह शिवारात फेकला, पत्नी आणि तिच्या दोन प्रियकरांना अटक, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरीमधील घटना. साताऱ्यात माजी नगराध्यक्षांचे अतिक्रमण उद्ध्वस्त, पालिकेची कारवाई. जळगावमध्ये कंपनीतून परतणाऱ्या कामगारावर धारदार शस्त्राने वार करत केला खून, तिघांना अटक. नाशिकमध्ये फ्लॅट नूतनीकरणावेळी जुन्या बिल्डिंगचे बांधकाम कोसळले, दोन मजूर गंभीर जखमी. मी नेहमीच सर्वांसाठी काम केलं, मला निकालाची धाकधूक नाही, विजय निश्चित, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. वाठोड्यात स्पाच्या आड सेक्स रॅकेट, दोन महिलांना अटक. आळंदीत लोकसभा निकालानंतर डीजे व फटाके वाजवण्यास बंदी, नियमांचे उल्लंघन केल्यास कडक कारवाई होणार. महामार्ग कामात जाणारी बागायत शेती वाचणार, सरकार घेणार बैठक. काळीवाडीतील गादी कारखान्यास आग, दोन जखमी, आठ ते सहा लाखांचं नुकसान. कोल्हापुरातील सायबर चौकात भीषण अपघात, भरधाव कारच्या धडकेत तिघे ठार, चार जण जखमी. मोदींची ध्यानधारणा ही देखील मूक पत्रकार परिषदच होती, संजय राऊतांचा आयोगावर पलटवार. निकालाआधीच कोल्हापुरात विजयाची चर्चा, शाहू महाराजांचे झळकले पोस्टर. फोंडा घाटात पोलिसांच्या कारला खासगी बसची जोरदार धडक, चौघेजण जखमी. राज्यात वादळी पावसाचा इशारा, मान्सून दोन दिवसात महाराष्ट्रात दाखल होणार. अल्पवयीन मुलाच्या अडचणीत वाढ, कारमध्ये तांत्रिक बिघाड नव्हता, पोर्श कंपनीच्या अहवालातून स्पष्ट. लोकसभेच्या निकालापूर्वी फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला अंतरवाली ग्रामस्थांचा विरोध. निकालावर पावसाचं सावट.